दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले वैभव असलेले बारा किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून त्यांचा समावेश करण्यात आला आहे. यात महाराष्ट्रातील किल्ल्यांचा समावेश आहे. त्यामुळे पनवेल येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपकडून विजयी जल्लोष साजरा करण्यात आला. भर पावसामध्ये भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी ढोल ताशाच्या गजरात या निर्णयाचे स्वागत केले. यावेळी जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देण्यात आल्या. त्याचबरोबर पेढे भरवत ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत देखील केलं.
महाराष्ट्राचं आणि रायगडचं महत्व हे जगाच्या नकाशावर गेलेलं आहे, ऑलरेडी पहिले गेलंय, परंतु आता याची दखल प्रत्यक्ष घेतली जाणार आहे हे देखील आपल्याला या याच्यावरनं समजतंय. मी नक्कीच सांगेन की जो आनंद आज शिवप्रेमी आणि सगळेच भारतीय आज सगळीकडे करतायत त्याचाच एक भाग आम्ही पनवेलमध्ये आज आनंदोत्सव आणि विजयोत्सव साजरा करतोय. कारण भारतीय जनता पार्टी आणि जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या मार्फत हे आम्ही जरी कार्यक्रम करत असलो तरी हा समस्त शिव शिवप्रेमी आणि शिवभक्तांचा हा विजय असं मला म्हणावं लागेल. आणि इथून पुढे हे बारा गडकिल्ले आपल्याला ज्या पद्धतीनं इतिहासकालीन माहिती आपल्याला मिळायची ती फक्त महाराष्ट्र आणि भारतामध्ये, आता ही जगभरामध्ये माहिती स्पष्टपणाने आणि एकदम क्लिअर माहिती ही जाणार आहे. आणि हे गडकिल्ले आता जे बारा आहेत, इथे आजूबाजूला जी गावं आहेत यांचा देखील विकास व्हायला आता कोणी थांबू शकत नाही. आणि याला निधी जागतिक पातळीवरचा निधी हा आता आपल्या बारा गडकिल्ल्यांना मिळणार आहे. केंद्र शासन राज्य शासन तर करतंय, परंतु हे सगळे आता जागतिक पातळीवर हे संवर्धन कसं करायचं हे नक्कीच इथून पुढे आपल्याला माहिती पडेल असं मला सांगावंसं वाटतं. आणि मी तुम्हाला एकच सांगेन की ज्या पद्धतीनं आता आपले भारतवासीय किंवा भारत आपले शिवप्रेमी इथे गडकिल्ल्यांवर जात होते, आता जागतिक पातळीवर विदेशी पर्यटक देखील या बारा गडकिल्ल्यांवर येऊन आपली माहिती आणि हे सगळं पर्यटन स्थळाची किंमत किंवा इतिहासाची माहिती ही जागेवर मिळणार आहे. तर पुन्हा एकदा मी मनापासून सर्वांचंच अभिनंदन करतो आणि आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आदरणीय अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सगळ्यांचंच मनापासून कौतुक करतो की आपण हे जे काम चालवलेलं आहे या पा-, कामाचीच ही पावती पोचपावती आहे असं म्हणावं लागेल. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून कौतुक.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.